जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे आपेगाव या गावी. तर समोर तुम्ही जे पाहताय ती गोदावरी नदी आहे मित्रांनो. तर गोदावरी नदीच्या काठावरती आपेगाव म्हणून एक गाव आहे, तिथं संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म झालेला आहे आणि त्या गावात संत ज्ञानेश्वर महाराजांचं एक छोटंसं मंदिर पण गोदावरी नदीच्या काठी आहे मित्रांनो. तर आपेगाव हे गाव तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आहे मित्रांनो. तर गावामध्ये येताना अशी कमान लागते, त्या कमानीतून आत गेल्यानंतर एक मंदिर लागतं मित्रांनो ज्ञानेश्वर माऊलींचं. तर समोर तुम्ही बघू शकता मंदिराची जी कमान आहे त्या कमानीतून आत गेल्यानंतर एक मंदिर तुम्हाला दृष्टीस पडेल. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत व आई रुक्मिणीबाई असे त्यांची नाव आहेत. तर हे काही दिवस आपेगाव या ठिकाणीच वास्तव्यास होते. तर इथेच संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही मंदिर आतमधून पाहू शकता कशा प्रकारे आहे. आणि मंदिरामध्ये समोर तुम्ही बघू शकता संत ज्ञानेश्वर महाराज यांची एकदम छान अशी प्रतिमा मूर्ती तिथं आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या भिंतीवरती तुम्ही बघू शकता कोरीव असे नक्षीकाम केलेले आहे आणि चौबाजूने असे स्तंभ उभा करून त्यावरती मंदिराचा जो कळस आहे तो उभा आहे मित्रांनो. एकदम छान व सुंदर असे मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठीमागच जी नदी दिसते तुम्हाला ती गोदावरी नदी आहे मित्रांनो. समोर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गोदावरी नदी आहे आणि एकदम गोदावरी नदीच्या काठावरच हे मंदिर आहे मित्रांनो. मंदिर एकदम जुन्या पद्धतीत बांधलेले आहे, जुने मंदिर आहे मित्रांनो एकदम. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म या गावामध्ये 22 ऑगस्ट 1275 साली झालेला आहे मित्रांनो.
तर संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मोठे बंधू यांचं नाव निवृत्तीनाथ व 2 नंबर संत ज्ञानेश्वर महाराज व 3 नंबरला सोपान व 4 नंबर मुक्ताबाई अशी 4 भावंड हे होते. तर मंदिराच्या शेजारी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं सांगितलं जातं की इथं आधी एक वाडा होता मित्रांनो संत ज्ञानेश्वर महाराजांचा. तर त्याच या वाड्याचा हा दरवाजा आहे, अजून इथं आहे त्या परिस्थितीत तो आहे मित्रांनो. मंदिराच्या शेजारी पण काही समाधीस्थळ आहेत मित्रांनो आणि मंदिराच्या उजव्या साईडला तुम्ही सभामंडप पण बघू शकता. आता इथं महादेवाचं एक मंदिर आहे मंदिरा शेजारीच आणि त्या शेजारी जे संत ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू आहेत त्यांचे प्रतिमा वगैरे आहेत मित्रांनो. समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो की संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या घरातील जेवढे सदस्य आहेत त्यांची सर्वांची इथं माहिती आणि जन्म व मृत्यू दिनांक यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. म्हणजे वंश परंपरा वंशावळ तिथं दिलेली आहे. तर मंदिर तुम्ही बघू शकता साईटने कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आळंदी या ठिकाणी आहे व त्यांनी ज्ञानेश्वरी जी सांगितलेली आहे ती नेवासा येथील पैसखामाजवळ सांगितलेली आहे. तिथं एक मंदिर आहे व इथं जन्म ठिकाण म्हणजे आपेगावचं जे मंदिर आहे ते, या तीनही ठिकाणचं महत्त्व समान आहे मित्रांनो. अनेक वारकरी संप्रदायातील जे कीर्तनकार आहेत ते तिन्ही ठिकाणचं वैशिष्ट्य हे समान सांगतात मित्रांनो. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.